सत्याग्रहाचा वर्धापन दिवस तर आहेच आहे, पण बाबासाहेब आंबेडकरांनी 1932ला नाशिक जिल्ह्यामधल्या येवला या ठिकाणी, मी जर हिंदू असलो तरी हिंदू समाजाकडून आम्हाला न्याय मिळत नाही, आम्ही अनटचेबल आहोत, आम्हाला गावच्या विहिरीवरचं पाणी प्यायला मिळत नाही, आम्हाला कुठल्या मंदिरामध्ये जाता येत नाही, आम्ही हिंदू असलो तरी. आणि अशा पद्धतीनं बाबासाहेब आंबेडकरांनी घोषणा केलेली होती की मी हिंदू धर्मात राहणार नाही. आणि त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी जवळजवळ 21 वर्षानंतर नागपूरमध्ये बौद्ध धर्माची दीक्षा घेतलेली आहे. जरी बाबासाहेबांनी बौद्ध धर्माची दीक्षा घेतलेली असली तरी बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान जे आहे हे संविधान सर्वांसाठी आहे, सगळ्या जातींना एकत्र करणारं संविधान आहे. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बुद्धिस्ट, जैन, पारसी, लिंगायत अशा सर्व लोकांना न्याय देणारे हे संविधान आहे. आणि 140 कोटी लोकांना सामाजिक न्याय, आर्थिक न्याय, शैक्षणिक न्याय देण्याचं हे संविधान आहे. आणि त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांनी अखंड भारताची संकल्पना जी आहे ही लोकांच्या समोर मांडलेली आहे. आणि आम्हाला अभिमान आहे की जरी आमच्यावर काही अत्याचार होते असले तरीसुद्धा देशाचा विषय आल्यानंतर आम्ही देशासाठी लढणारे लोक आहोत. आमची महार बटालियन जी आहे ती देशाच्या सीमा वाचवण्यासाठी त्या ठिकाणी सातत्यानं लढत असते. आणि त्यामुळं अखंड भारताची संकल्पना आपण जपली पाहिजे आणि तीच भारतीय संविधानाची देण आहे, भारतीय संविधानाचा आदेश आहे, तो आपल्याला प्रयत्न करायचा आहे. तर आम्ही 2 मार्चला एक भव्य अशा पद्धतीची एक बौद्ध धम्म परिषद जी आहे ती नाशिकच्या गोल्फ क्लब मैदानामध्ये ठेवलेली आहे. मोठं मैदान बाजूलाच आहे.
अनंत कान्हेरे, अनंत कान्हेरे, हुतात्मा अनंत कान्हेरे, हुतात्मा अनंत कान्हेरे, अनंत कान्हेरे मैदान.
हां, हुतात्मा अनंत कान्हेरे मैदान जे आहे त्या मैदानामध्ये भव्य अशी धम्म परिषद ठेवलेली आहे. आणि त्या बौद्ध धम्म परिषदेमध्ये विश्वशांतीचा संदेश, देश शांतीचा संदेश, जिल्हा शांतीचा संदेश, गाव शांतीचा संदेश हा या बौद्ध धम्म परिषदेच्या माध्यमातून आम्हाला द्यायचा आहे. आणि आम्हाला गर्व या गोष्टीचा आहे की जो माणूस बौद्ध नाही तो सुद्धा बुद्धाला मानतो आहे. जो आज जगामध्ये जसं आता रशिया आणि युक्रेनचं युद्ध सुरू आहे, 2 वर्षापासून हे युद्ध सुरू आहे, ते काही युद्ध थांबत नाही आहे. इस्रायल हमास युद्ध काही थांबत नाही आहे. पण आता माननीय ट्रम्प जे आहे ते रिपब्लिकन पार्टीचे आहेत, ते अमेरिकेचे अध्यक्ष झालेले आहेत. त्यांना मी आमच्या मोदी साहेबांनी त्यांना शुभेच्छा दिलेल्याच आहेत, पण मी रिपब्लिकन पार्टीचा अध्यक्ष म्हणून मी सुद्धा त्यांना शुभेच्छा देतो.
आणि भारताकडं त्यांचं लक्ष जास्त असावं. भारताच्या आर्थिक प्रगतीसाठी त्यांच्या सहकार्याची आवश्यकता आहे. आणि कोरोनाच्या काळामध्ये अमेरिकेला आम्ही व्हॅक्सिन जे आहे ते आम्ही ते दिलेलं आहे. भारताने अनेक देशातल्या करोडो लोकांचे प्राण वाचवलेले आहे. त्यामुळं भारत हा आता विकसित राष्ट्र म्हणून पुढे येतो आहे. मेक इन इंडियाचा नारा माननीय मोदी साहेबांनी दिलेला आहे. त्यामुळं सर्व जे आपल्या देशामध्ये सर्व साहित्य किंवा ज्या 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 वस्तू लागत आहेत त्या सगळ्या इथं बनल्या पाहिजेत. या दृष्टिकोनातून सरकार पूर्णपणे उद्योगपतींना मदत करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि आता आपल्या लाओसला आमचे आपले माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उदय सामंतजी आणि जो आमची अधिकाऱ्यांची टीम आहे ती त्या ठिकाणी गेल्या 4-5 दिवसापासून आहे. आणि जवळजवळ 15,70,000 कोटीचं जे इन्व्हेस्टमेंट आहे हे Maharashtra मध्ये आणण्याचा करार झालेला आहे. आणि आतापर्यंत सर्वात जास्त इन्व्हेस्टमेंट करण्याचा जो निर्णय आहे किंवा जास्त इन्व्हेस्टमेंट या वेळेला झालेली आहे आणि त्यामुळं 15 लाखापेक्षा जास्त लोकांना रोजगार मिळणार आहे आणि देशाच्या Maharashtra च्या इकॉनॉमीमध्ये त्याचा फार मोठा चांगला इम्पॅक्ट होणार आहे. Maharashtra च्या खजिन्यामध्येही जो काय सध्या आपण आपल्याकडे सरकारला त्याच्यामधून ऋण चांगला मिळणार आहे. त्यामुळं तो निर्णय अत्यंत चांगल्या पद्धतीचा आहे. आणि बाकी जी आपली धम्म परिषद जी आहे या धम्म परिषदेमध्ये अनेक विषयांवरती चर्चा होणार आहे. सकाळपासून आम्ही एका ठिकाणी अजून ती जागा ठरली नाही, पण सकाळपासून जे आदरणीय सगळे भिक्खू सगळ्या जगभरातून येणार आहे, भारतातून येणार आहे, Maharashtra तून येणार आहे भिक्खू आणि जे काय बौद्ध थिंकर्स आहे त्यांच्यासोबत जी चर्चाचं सत्र जे आहे हे चर्चासत्र 2 तारखेला सकाळी 11 वाजता एक 3 तासाचं ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये बुद्धिझमवरती चांगली चर्चा होणार आहे आणि विश्वशांतीसाठी आपण काय करणं आवश्यक आहे त्याची चर्चा होणार आहे, काही ठराव त्याच्यामध्ये संमत होणार आहे. आणि या धर्म परिषदेला, बौद्ध धर्म परिषदेला Sri Lanka, Thailand, Cambodia, Malaysia, Taiwan, Tibet, Nepal अशा पद्धतीच्या देशातून जवळजवळ 7 देशातले जे बुद्धिस्ट थिंकर्स आहेत, काही बुद्धिस्ट मंक्स आहेत, ते सुद्धा या परिषदेला येणार आहे. आणि थायलंडवरून डॉक्टर भदंत कोनचाई नावाचे त्या ठिकाणी थायलंडचे मोठे स्कॉलर्स आहेत, भंते आहेत आणि ते अत्यंत विचारवंत आहेत. भदंत पोनचाई हे याला उपस्थित राहणार आहेत थायलंडवरून आणि हेमराज नायक थेरो हे श्रीलंकेवरून या परिषदेला उपस्थित राहणार आहेत. बाकीच्यांची नावं नंतर आम्ही ते देऊ. तर अशा पद्धतीची धम्म परिषद जी आहे ही आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने साजरी करणार आहोत. आणि त्याला आपले जे या ठिकाणचे पालकमंत्री आहेत, त्यानंतर मला वाटतं पालकमंत्र्याचा आवाज सुरू आहे, त्यामुळं पालकमंत्री जे आहेत त्यांच्यावर मुख्यमंत्र्यांनी तात्पुरता हा विषय थांबवलेला आहे. ठीक आहे, जे काही मान्यवर आहेत त्यांना आम्ही बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना वेळ असेल तर त्यांना बोलण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि एक चांगली धम्म परिषद करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि जर मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना वेळ असेल तर त्यांना बोलण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि एक चांगली धम्म परिषद करण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि त्यासाठी आज मी इथं आमच्या उत्तर Maharashtra तल्या प्रमुखांची एक बैठक ठेवलेली आहे आणि या परिषदेला मोठ्या पद्धतीनं चांगले लोक आले पाहिजे यासाठी उत्तर Maharashtra तल्या जिल्हा अध्यक्षांना इथं बोलावलेलं आहे, त्यांच्यासोबत मीटिंग होणार आहे आणि त्यासाठी आज मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि आज येथे जो आपला दिव्य कला मेला जो आहे, दिव्य कला मेला म्हणजे जे आपले दिव्यांगजन लोक आहे, अपंग लोक आहे, त्यांनी तयार केलेल्या साहित्याला मार्केट मिळावं म्हणून आम्ही देशभरामध्ये अशा पद्धतीचे मेळावे घेतो आहोत.
शिल्प समागम.
आणि 100 स्टॉल, 200 स्टॉल, 250 स्टॉल, 300 स्टॉल असे ते दिव्यांगजनांचे स्टॉल असतात आणि देशभरातल्या अनेक राज्यातून त्या ठिकाणी हे लोक येतात आणि त्यांना एक चांगल्या पद्धतीचं मार्केट मिळतं. तर त्याला भेट देण्यासाठी आज मी या ठिकाणी आलेलो आहे. आणि हा 24वा मेळावा आहे, आपला मेळा आहे. आणि परवा मी बडोद्याला होतो, उद्या 23वा मेळावा होता. आणि नंतर आता 16 फेब्रुवारीला त्या ठिकाणी 6 फेब्रुवारीला हा असाच एक दिव्य कला मेळा जो आहे जम्मूला ते ठेवलेला आहे. त्यामुळं असे दिव्यांगजनांसाठी अत्यंत चांगले मेळावे ठेवण्याचा प्रयत्न आमचा आहे. आणि त्या निमित्तानं आज मी नाशिकमध्ये आलो होतो आणि या निमित्तानं आपल्या 2 मार्चच्या तयारीसाठीही एक कार्यकर्त्यांची चर्चा करण्यासाठी मी इथं आज आलेलो आहे.
काय भेट होणार आहे?
आता माझी नाही, ते त्यांच्या कार्यक्रमासाठी मी माझ्या कार्यक्रमासाठी भेटीला आम्ही माननीय बाबा प्रधानमंत्र्यांच्या सभेला आम्ही एकत्र भेटलो होतो आणि त्यांच्या मुलाच्या लग्नालाही गेलो, त्यावेळेला माझी भेट झाली होती.
कधी कधी एखादी काही अडचण असेल तर राज ठाकरे साहेबांना मला फोन येतो, पण तसे आम्ही मित्र आहोत. बाहेरून जर आम्ही असं बोलत असलो तरी नाही, भेटण्याचा विषय नाही. भेटले तर काय, आम्ही Maharashtra तले आम्ही दोन्हीचे नेते आहोत, दोन्ही साहेबांना पाठिंबा देणारे आम्ही आहोत, त्यामुळे भेटण्यात मला काय गैर वाटत नाही. चला, हां,
तिथं उपस्थित होते. त्याच वेळेला अजित पवार देखील गेले. त्यांच्यामध्ये बंद दाराआड अनेक वेळ चर्चा झाली.
झालंय. झाला ते.
त्यानिमित्तानं त्यांना दोघांना एकत्र येण्याच्या चर्चा सुरू झाल्या. आपल्याला वाटतं का ते दोघं एकत्र येतील किंवा यायला पाहिजे का?
हे झालं ना.
नाही, मला वाटतं दोघांनी एकत्र यावं, पण ते एकत्र येताना शरद पवारांनी आमच्यासोबत यावं अशी आपली इच्छा आहे. त्यामुळे ठीक आहे, आता दोघे एकत्र आले तर चांगली गोष्ट आहे. त्यांचा जो आपलं घड्याळ सिम्बॉल आहे ते एकत्र राहील, पण एकत्र येणार म्हणजे दोघांपैकी एकाने भूमिका बदलली पाहिजे. आणि अजितदादा आपलं उपमुख्यमंत्री सोडतील असं नाही आहे, आणि शरद पवार साहेब महाविकास आघाडीला सोडतील असं वाटत नाही आहे. पण ते एकत्र येतील का नाही माहीत नाही आहे. ते एखाद्या कुठल्या निमित्ताने एकत्र आले असतील, पण तसे एकत्र येतील असं मला वाटत नाही आहे. जसे एकनाथ शिंदे आणि उद्धवजी एकत्र येणं अत्यंत अशक्य आहे, तसं अजितदादा आणि शरद पवार एकत्र येणं हे सुद्धा सध्या त्या परिस्थितीमध्ये अशक्य आहे असं माझं मत आहे.
आठवले साहेब.